डॉक्टर वर्षा राठोड यांनी सांगितले की, पर्यावरण जपवणूक व संवर्धनासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला असून यासाठी प्रत्येक डॉक्टर्सकडून रोपण करण्यात आलेल्या वृक्षांची निगा राखण्यावर भर देण्यात येणार असल्याचे सांगितले.
अ, आज फर्स्ट जुलै Doctors Day निमित्त इथे अ, राजमाता जिजाऊ ऐरोली रुग्णालयात आम्ही एक अ, छोटंसं इनिशिएटिव्ह म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता Doctors Day निमित्त. आणि ह्या ह्याच्यासाठी सगळं जे काय आहे डॉक्टरांना डॉक्टरांनीच अ, म्हणजे इनिशिएटिव्ह घेऊन त्यात कॉन्ट्रीब्यूट करून ती आम्ही त्याचं पूर्ण ते अ, छोटे आपली प्लांट जे आहेत ते घेऊन त्याच्यात म्हणजे आज ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमचा एक अ, म्हणजे अ, एक इम्पॉर्टंट पार्ट होता की जे म्हणजे नेहमी ह्या पावसाळ्यात आपल्याला त्या म्हणजे हे सगळ्यात चांगलं सीझन असतं आपल्याला वृक्षारोपण करण्यासाठी. आणि नेमकं फर्स्ट जुलै हा Doctors Day सुद्धा पावसाळ्यात येतो. तर अ, मागचे अ, दोन वर्ष तर आपले कोरोनामध्ये सगळे असे म्हणजे काही करता आलं नाही. त्या त्या अनुषंगाने आम्ही विचार केला की ह्या वर्षी नक्कीच आपण ते पर्यावरणाला आपण थोडंसं आपल्याही इनिशिएटिव्ह घेऊन थोडंफार कॉन्ट्रीब्यूट करणं गरजेचं आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही हे छोटा वृक्षारोप अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता. तर त्यात प्रत्येक डॉक्टरांना सांगितलं आहे की त्यांचं एक वृक्ष असणार आहे, त्यांची त्यांची निगा ठेवायची आणि त्याचं मेंटेनन्स बाबत त्यांनी बघायचं आहे. आणि हे वृक्षारोपण करताना हा पण लक्षात होता की आपलं नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत आपलं अ, माझी वसुंधरा म्हणून पण कार्यक्रम जे काय होत आहे आणि त्याच्यात पुरस्कार पण मिळालेला आहे. तर रुग्णालयाकडून सुद्धा एक छोटं इनिशिएटिव्ह म्हणून एक इंडोर प्लांट्स आम्ही अ, म्हणजे इनिशिएटिव्ह घेऊन इंडोर प्लांट्स घेतलेले आहेत. आणि इंडोर प्लांट्स याच्यासाठी की म्हणजे कमीत कमी जेव्हा गर्दी असते, रुग्ण असतात, रुग्णांचे नातेवाईक असतात आपल्या रुग्णालयात, तर अशा वेळेस आपले हे वृक्ष जे काय ऑक्सिजन देतील आपल्याला, तर आपल्याला त्या ऑक्सिजनचाही चांगला फायदा होईल असं असं आमच्या लक्षात आले. तर त्यामुळे आम्ही त्या अनुषंगाने हा विचार केलेला आहे.